जोरदार पावसामुळे चौके येथील हरप नदीच्या पुच्छ कालव्यातील लोखंडी साकव सकाळी खचला. नदीतील मधला पिलर झुकला असून तो केव्हाही वाहून जाऊ शकतो. परिणामी मानबेट, राई, चौके या गावांचा इतर गावांशी संपर्क आणि वाहतूक पूर्णतः बंद झाली आहे. संबंधित विभागानं यावर तत्काळ तोडगा नाही काढला तर येथील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत होणार आहे. गेल्या दोन महिन्यात येथील पूल दोन वेळा वाहून गेला. हरप नदीचं पात्र विस्तारल्यामुळं प्रशासनानं जुन्या लोखंडी साकवला समांतर साकव जोडून फक्त पायी येण्या जाण्यासाठीचा मार्ग तयार केला. आता सततच्या जोरदार पावसामुळे हरप नदी मोठ्यानं प्रभावित झाली आहे. परिणामी जुन्या लोखंडी साकवाचा पिलर कमकुवत झाल्यानं तो झुकला आहे. त्यामुळे लोखंडी साकवावर काहीसा तडा गेला आहे. प्रशासनाचं इकडं फारसं लक्ष नसतं. धामणी धरणाच्या घळभरणीआधी हरप नदी आणि चौके येथील कालव्यावरील पूल बांधकाम करणं गरजेचं होतं. मात्र तसं न करता आधी धरणाची घळभरणी करून पुलाची कामं पावसाळा सुरू झाला तरीही अपूर्ण ठेवली होती. परिणामी मोठ्या पावसानं हा पूल दुसऱ्यांदा वाहून गेला आणि आता साकवसुद्धा मोडकळीस आला आहे. त्यामुळे मानबेट, राई आणि चौके या गावांचा इतर गावांशी संपर्क बंद झाला आहे. आजारी व्यक्ती, विद्यार्थी, दूध वाहतूक, शेतीसाठी लागणारी खते ने आण करणं पूर्णपणे बंद पडलं आहे. येथील नागरिकांना जीवनावश्यक वस्तू उपलब्ध करणंही कठीण होणार आहे. प्रशासनानं यावर तत्काळ मार्ग काढून लोकांची गैरसोय टाळावी अशी मागणी येथील नागरिक करत आहेत. TV NXT मराठीसाठी गगनबावड्याहून महादेव कांबळे.